बातमी नालासोपाऱ्यातून. नालासोपाऱ्यातील यशवंत एम्पायर संकुलात बॉम्ब ठेवल्याची अफवा पसरली होती. एका मद्यधुंद रिक्षाचालकानं वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कंट्रोल रूमला फोन करून इमारतीत बॉम्ब ठेवल्याचं सांगितलं. पोलिसांनी तत्काळ शोध घेत या प्रकरणाचा छडा लावला आणि मद्यधुंद या रिक्षाचालकाला ताब्यात घेतलंय.
दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अ, तीन बावनच्या सुमारास एका अज्ञात इसमाने अ, पोलीस कंट्रोल रूमला कॉल करून सांगितले की यशवंत सोसायटीमध्ये बॉम्ब ठेवला आहे. त्याच्यावरनं कंट्रोलने आम्हाला माहिती दिल्यावरनं मी पोलिसांना तिथं पाठवून त्याची माहिती घेतली असता सदर कॉल हा श्याम सिंग नावाच्या एका रिक्षा ड्रायव्हरने केला होता असं निष्पन्न झालं. त्याला पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्याच्याकडे माहिती घेतली असता त्याच्यात ते बॉम्ब वगैरे काय ठेवला नव्हता असं त्यांनी सांगितल्याने खोटी माहिती दिली म्हणून त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
हमारे बिल्डिंग के बगल में ही एक वाटर टैंक है और रिफ्यूजी लेबर कैंप भी है, तो वहाँ पे बैठ के किसी अननोन पर्सन ने आ, कुछ पिया हुआ था या नशे में था, उसने फ़ोन किया कि हमारे सोसाइटी में बॉम्ब है। लेकिन जब पुलिस हमारे यहाँ इंक्वायरी पे आई तो हमने आ, हमें दिखाया गया कि ये पर्सन है, क्या आप जानते हो? तो हमने आ, उस पर्सन को हम नहीं जानते हैं ऐसा करके बताया और आ, उन्होंने अपना जो भी है फॉर्मेलिटीज़ वगैरह पूरा किया।
तर या यशवंत एम्पायर इमारतीबाहेरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे यांनी, पाहूयात.
नालासोपारा पूर्वेच्या फायर ब्रिगेड या परिसरामध्ये यशवंत एम्पायर नामक या सोसायटीला बॉम्बने उडवणारी धमकी ही एका मदधुंद रिक्षा चालकाने मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या युनिटला पाठवली. फोन फोनद्वारे युनिटला फोन केलं आणि कळवलं की ही सोसायटी मी उडवून देणार आहे. मी आता त्याच ठिकाणी उभा आहे. टाकी आपण पाहू शकत असाल का, या टाकीच्या आवारात तो मदधुंद रिक्षा चालक जो आहे या टाकीच्या आवारात आपली रिक्षा घेऊन बसला होता आणि त्यामध्ये तो मद्यपान करत होता आणि त्यानंतर अति मद्यपान केल्यानंतर सेवनाने त्यांनी कंट्रोलला फोन केलं. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कंट्रोलला फोन करून सांगितलं का ही इमारत आपण पाहू शकत असाल का, या इमारतीला बॉम्बने उडवण्याची धमकी चक्क त्या मदधुंद रिक्षा चालकाने दिली आणि त्यानंतर मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कंट्रोल कंट्रोलने तो जो फोन जो आहे तो इथल्या स्थानिक पोलीस स्टेशन आचोले पोलिसांना कळवला आणि त्यानंतर त्याची लोकेशन शोधत तिथले पोलीस स्थानिक पोलीस इथे दाखल झाले आणि त्यानंतर त्या रिक्षा चालकाला ताब्यात घेऊन त्याच्यावरती सविस्तर इथे गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलेला आहे. पण मात्र हा इसम कुठला होता कुठला नाही याचा अधिक तपास जो आहे इथले स्थानिक पोलीस आचोळे पोलीस करत आहे. जरा जोडे, Jai Maharashtra news, Nalasopara.